नमस्कार, Shree Swami Samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. मित्रगण, प्राचीन काळापासून भारत हे उच्च शिक्षणाचे केंद्र आहे, जेथे परदेशातून विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. हजारो वर्षांपूर्वी तक्षशिला, नालंदा आणि विक्रमशिला ही शैक्षणिक केंद्रे शिक्षणाच्या जगात आपले नाव कमावत होती. या विद्यापीठांची वास्तुरचनाही अप्रतिम होती. बहुधा इथल्या इमारती स्थापत्यशास्त्राची तत्त्वे लक्षात घेऊन बांधल्या गेल्या होत्या आणि तिथे शिकवणाऱ्या शिक्षकांनी त्यात प्रभुत्व मिळवले होते. त्यामुळे इथे शिकणारे विद्यार्थी खूप हुशार होते. परंतु परकीय आक्रमकांनी या महत्त्वाच्या ठिकाणांवर हल्ले करून ते उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. परिणामी या गोष्टी इतिहासाचा भाग बनल्या आहेत. आधुनिक काळातही इंग्लंडमधील ऑक्सफर्ड, भारतातील दिल्ली विद्यापीठ किंवा वाराणसीतील काशी हिंदू विद्यापीठ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इत्यादी उच्च शिक्षणाची अनेक केंद्रे ही वास्तुशिल्प कलेची अद्वितीय उदाहरणे आहेत, जिथे शिकणाऱ्या हुशार विद्यार्थ्यांनी आपले नाव सर्वत्र प्रसिद्ध केले आहे. जगभर जगाच्या तांत्रिक आणि बौद्धिक विकासात या केंद्रांना महत्त्वाचे स्थान आहे. तिथल्या भौगोलिक, सांस्कृतिक आणि सामाजिक परिस्थितीमुळे जगाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये विविध प्रकारची वास्तुशास्त्रीय शास्त्रे जन्माला आली. भारतीय वास्तुशास्त्र भारतीय उपखंडात भौगोलिक परिस्थितीमुळे सर्वात अनुकूल आहे. जे विद्यार्थी हे नियम पाळतात आणि आपल्या अभ्यासाच्या खोल्या योग्य दिशेने बनवतात आणि बसूनही योग्य दिशेने अभ्यास करतात, त्यांना शैक्षणिक क्षेत्रात अनन्यसाधारण यश मिळते. घर किंवा फ्लॅटमध्ये उत्तर पूर्व दिशा म्हणजेच उत्तर पूर्व कोपरा लक्षात ठेवण्यासाठी आणि दक्षिण पश्चिम कोपरा वाचन आणि लेखनासाठी सर्वोत्तम मानला जातो. घरात वाचनकक्ष या दिशेला बनवण्यासोबतच वाचनाच्या खोलीसाठी उत्तर पूर्व दिशा निवडणेही उत्तम. या दिशेतूनही सकारात्मक ऊर्जा मिळते. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.